नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण यावर्षी म्हणजे 2024मध्ये महाशिवरात्री कधी आहे, त्याची तारीख, त्याचं महत्त्व आणि असा कोणता अद्भुत शुभ योग जुळून येत आहे त्याबद्दल आणि निशीथकाल म्हणजे काय, महाशिवरात्रीला कोणते उपाय केले असता आपल्याला शिवकृपा प्राप्त होईल, तसेच महाशिवरात्रीच्या शिवपूजनावेळी बेलपत्र का वापरतात याची कथा, तसेच बेलप्रमाणे कोणकोणती झाडांची पाने आणि फळे वापरतात याची माहिती आपण पाहणार आहोत. तर video पूर्ण पहा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये हर हर महादेव असे नक्की लिहा. महादेवांचा आशीर्वाद तुमच्यावर नक्की नेहमी राहील. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आज आला असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, भारतीय संस्कृती व परंपरामध्ये महाशिवरात्रीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. अनेकांचे आराध्य असलेल्या महादेवांचे भारतात मोठ्या प्रमाणात पूजन उपासना केली जाते. मराठी वर्षात श्रावणानंतर शिवपूजनासाठी महाशिवरात्रीचा दिवस अनन्यसाधारण महत्त्वाचा मानला गेला आहे. यावर्षी म्हणजे 2024मध्ये महाशिवरात्री कधी आहे, निशीथकाल म्हणजे काय, महाशिवरात्रीचे महत्त्व आणि काही मान्यता आता आपण जाणून घेणार आहोत. शिवभक्ताच्या दृष्टीने अत्यंत पवित्र असे एक व्रत म्हणजे शिवरात्री. तसे पाहिले तर प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्दशीची रात्र ही शिवरात्र मानली जाते, परंतु माघ वद्य चतुर्दशीची रात्र ही महाशिवरात्र म्हणून विख्यात आहे. त्या रात्री शंकराची पूजा केली असता सर्व प्रकारच्या पापांचा नाश होऊन शिवलोकाची प्राप्ती, शिवाशी तादात्म्य, मोक्ष अशी फळे मिळतात अशी शिवभक्तांची श्रद्धा असते. महाशिवरात्रीचे व्रत कोणालाही करता येते. उपवास, पूजा व जागरण ही या व्रताची तीन प्रमुख अंगे आहेत. पूजा करताना शिवाला विशेष प्रिय म्हणून बेलपत्र आवर्जून वाहिले जाते. काही पुराणानुसार माघ वद्य चतुर्दशीला भगवान शंकर आणि माता देवी पार्वती यांचा विवाह झाला होता, म्हणून या दिवशी महाशिवरात्री साजरी करण्यात येते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. तर आता पाहूया यावर्षी म्हणजे 2024ला शिवरात्री कधी आहे. तर महाशिवरात्री शुक्रवार 8 मार्च 2024 रोजी आहे आणि माघ वद्य चतुर्दशीचा प्रारंभ शुक्रवार 8 मार्च 2024 रोजी रात्री 9:58, तसेच माघ वद्य चतुर्दशी समाप्ती शनिवार 9 मार्च 2024 रोजी सायंकाळी 6:18 आहे. निशीथकाल वेळ आहे शुक्रवार 8 मार्च 2024 रोजी मध्यरात्री 12:25 ते उत्तर रात्री 1:13. तर मंडळी, भारतीय संस्कृतीत सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा आहे. मात्र महाशिवरात्रीच्या व्रतामध्ये रात्री केल्या जाणाऱ्या पूजेला महत्त्व असल्यामुळे 8 मार्च 2024 रोजी व्रतोपासना करावी असे सांगितले जाते. 9 मार्च रोजी चतुर्दशीची सांगता झाल्यावर माघ अमावस्या प्रारंभ होणार आहे.
आता पाहूया यावर्षी कुठले अद्भुत शुभ योग आहेत ते. तर महाशिवरात्रीला सर्वार्थ सिद्धियोग, शिवयोग, सिद्धियोग जुळून येत असून कुंभ राशीत सूर्य, शनी आणि बुध यांचा त्रिग्रही योग जुळून येणार आहे. तसेच यंदाच्या महाशिवरात्रीला शुक्र प्रदोष आहे. धार्मिक, सांस्कृतिक आणि ज्योतिषीय दृष्टीने यंदा म्हणजेच 2024मधील महाशिवरात्र अनेकार्थाने विशेष मानली जात आहे. तर आता पाहूया निशीथकाल म्हणजे काय. सर्व शिवरात्रीमध्ये सर्वोच्च मानल्या जाणाऱ्या महाशिवरात्रीच्या मध्यरात्री महादेवाचे परम तेजस्वी अस्तित्व पृथ्वीवर सक्रिय होते. या काळालाच निशीथकाल असे म्हणतात. या काळात केलेली पूजा, उपासना, आराधना, अभिषेक, नामस्मरण पुण्यफलदायक असते असे मानले जाते. महाशिवरात्रीच्या मध्यरात्री असणाऱ्या निशीथकालात प्रदोष शिवरात्री व्रत करावे असे सांगितले जाते. शिवतत्व पृथ्वीवर अवतरत असल्याने निशीथकाल सर्वात प्रभावी काळ मानला जातो. तर आता पाहूया महाशिवरात्रीला कुठले उपाय करावेत जेणेकरून आपल्याला शिवकृपा प्राप्त होईल. मंडळी, संपूर्ण मराठी वर्षातील एक महत्त्वाचा सण म्हणून महाशिवरात्री साजरी केली जाते. या दिवशी भगवान शिवासोबत माता पार्वतीची पूजा केली जाते. शिवपूजनासाठी महाशिवरात्री हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. शिवलिंगावर रुद्राभिषेक, जलाभिषेक केले जातात. महाशिवरात्रीच्या दिवशी आपापल्या कुळाचार, कुळधर्म, परंपरानुसार शिवपूजन केले जाते. तसेच विविध उपासना, श्लोक, मंत्र, नामस्मरण, जप करून शिवाची आराधना केली जाते. शिवकृपा होण्यासाठी विविध उपायही सांगितले जातात. महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा केल्याने घरातील वास्तुदोषसुद्धा दूर होतात. तर कुठले आहे ते आपण पाहूया. पहिला आहे, पारद शिवलिंग घरात ठेवल्यास वास्तुदोष दूर होऊ शकतात अशी मान्यता आहे. शिवपुराणात पारद शिवलिंगाचे महत्त्व सांगितले आहे. मात्र याची स्थापना अतिशय शास्त्रशुद्ध आणि योग्य पद्धतीने करावी असे सांगितले जाते. पारद शिवलिंगामुळे घराचे संरक्षण होण्यास मदत होते. तसेच पितृदोष असल्यास पारद शिवलिंगाचे दररोज पूजन करावे असा सल्ला दिला जातो. यासह अनेक समस्या, अडचणी दूर होऊ शकतात. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी शिवाला अभिषेक करून जलधारीचे पाणी घरी आणावे. यानंतर ओम नमः शांभवायच मायो भवायच नमः शंकरायच या मंत्राचा जप करत ते तीर्थ घरभर शिंपडावे. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण होते. घरातील उत्तर पूर्व दिशेला महादेवांचे स्थान मानले गेले आहे. या दिशेला कोणतीही तुटलेली वस्तू किंवा भांडी पडू नयेत. या दिशेला चंदन किंवा सुवासिक चंदनासंदर्भात वस्तू ठेवल्यास उत्तम मानले जाते. शिवकृपेने घरात सकारात्मक ऊर्जा येऊ शकते.
असे सांगितले जाते. एकाच घरात आपसी कलह, रोगराई किंवा इतर समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी घराच्या ईशान्य दिशेला रुद्राभिषेक करणे शुभ असते. ईशान्य दिशा समस्त देवी देवतांच्या आगमनाची दिशा मानली जाते, त्यामुळे रुद्राभिषेकही त्याच दिशेला करावा. लघुरुद्र, महारुद्र किंवा अन्य कोणतेही अनुष्ठान या दिवशी इच्छित फलदायी ठरते. तसेच घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष असेल तर त्याच्या निवारणासाठी घराच्या पूर्व किंवा उत्तर पश्चिम दिशेला बेलाचे झाड लावावे आणि त्याला पाणी द्यावे. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी प्रदोषकाळी म्हणजे तिन्ही सांजेला एखाद्या बेलाच्या झाडाखाली किंवा नुकत्याच लावलेल्या रोपाजवळ तुपाचा दिवा जरूर लावावा. असे केल्याने घरातील वास्तुदोष संपुष्टात येतो. घरातील संकट दूर करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी घराच्या ईशान्य दिशेला शिवपरिवाराचे चित्र लावावे. भगवान शिव, माता पार्वती, कार्तिकेय आणि गणपती यांचे चित्र लावल्याने घरात शांततेचे वातावरण राहते. तसेच कुटुंबातील सदस्यांचे विचार शुद्ध राहतात. भगवान शंकर आणि त्यांचा परिवार आदर्श परिवार मानला जातो. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून जगण्याची प्रेरणा मिळते. तसेच या दिवशी शंकराला बिल्वपत्र म्हणजे बेलाचे पान वाहावे. रुद्राभिषेक सुरू असताना मनोमन ओम नमः शिवाय हा जप करत अर्पण केलेले बिल्वदल मनातील निचरा दूर करून सन्मार्गास प्रवृत्त करते. मंडळी, शिवपूजनात बिल्वपत्र अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. यासह अन्य काही पाने आहेत जी महाशिवरात्रीला शंकराला अर्पण करावीत. महाशिवरात्रीच्या शिवपूजनावेळी काही पानांना अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. शिवपुराणात बेलाच्या पानाचा महिमा सांगितलेला आहे. तीनही लोकांमध्ये जेवढी पुण्यतीर्थ आहेत त्या सर्वांचे मूळ बिल्वपत्रात म्हणजे बेलाच्या पानात असल्याची मान्यता आहे. शिवपूजनात बिल्वपत्राचा वापर केल्यास शंकराची विशेष कृपा होते. पौराणिक कथांमध्ये बिल्वपत्राची कथा आढळून येते. यानुसार समुद्रमंथनावेळी पृथ्वीवर विष उत्पन्न झाले. या विषामुळे भूमीवरील जीवजंतूंचा मृत्यू होऊ लागला. यामुळे पृथ्वीवर मोठे संकट निर्माण झाले. समुद्रमंथनातून उत्पन्न झालेले विष शंकराने प्राशन केले. यामुळे त्यांचा कंठ निळा पडला. यावरून शंकराला निळकंठ नावाने ओळखले जाऊ लागले. मात्र विषाच्या प्रभावामुळे शंकराचे डोके अत्यंत गरम झाले. त्यांच्या शरीरातील पाण्याची पातळी कमी होऊ लागली. शंकराची अवस्था पाहून अन्य देव त्यांच्या मदतीला सरसावले. त्यांच्या डोक्यावर बिल्वपत्र म्हणजेच बेलाची पाने ठेवून शंकरावर पाण्याचा अभिषेक केला. यामुळे शंकराचे डोके शांत झाले. बेलाची पाने थंड असतात आणि शरीरातील पाण्याची पातळी संयमित ठेवण्यास मदत करतात. म्हणूनच शिवपूजनाच्या वेळी बेलाच्या पानाचा सर्वाधिक वापर केला जातो.
तसेच धोत्र्याचे पान किंवा फळ. महाशिवरात्रीच्या शिवपूजनात धोत्र्याचे पान आणि फळ यांचा समावेश केला जातो. शिवपुराणानुसार शिवाला धोत्रा अत्यंत प्रिय आहे. धोत्र्याचे पान, फळ आणि फूल अत्यंत औषधी मानले गेले आहे. शिवपूजनात धोत्र्याचे पान आणि फळ वाहिले जाते. भगवान महादेवाला भांग प्रिय असल्याची मान्यता आहे. त्यामुळे महाशिवरात्रीला शंकराला भांगाची पाने अर्पण केली जातात. वास्तविक पाहता भांगाच्या पानाचे औषधी महत्त्व जास्त आहे. समुद्रमंथनावेळी शंकराने विष प्राशन केले होते. त्यावेळी उपचार करण्यासाठी भांगाच्या पानाचा वापर करण्यात आला होता, अशी कथा सांगितली जाते. यासाठी शिवपूजनात भांगाच्या पानाचे महत्त्व आहे. नंतर बिल्वपत्र, भांगाचे पान, धोत्र्याचे पान फळ या व्यतिरिक्त घोंगळाचे फूल वाहण्याची विदर्भात परंपरा आहे. तर काही ठिकाणी तुळशीची पाने शिवपूजनावेळी वाहिली जातात. तसेच दक्षिण भारतात महाशिवरात्रीला शंकराला निळी कमळे वाहण्याची प्रथा आहे. त्याचप्रमाणे अशोकाची पाने, आवळीची पाने, कण्हेरीची पाने, कदंबाची पाने, ब्राह्मीची पाने, आघाडाची पाने शिवशंकराला शिवपूजनावेळी वाहिली जातात. तसेच आता आपण पाहूया शिवरात्री आणि महाशिवरात्री यातील काय फरक आहे तो. मराठी महिन्याच्या प्रत्येक वद्य चतुर्दशीला शिवरात्री असते. मात्र माघ महिन्यातील वद्य चतुर्दशीला महाशिवरात्री म्हटले जाते. शिवपुराणांमध्ये याचा उल्लेख आढळून येतो. महाशिवरात्रीला हिंदू संस्कृती आणि परंपरामध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. अनेकांच्या आराध्य असलेल्या महादेवांचे भारतात मोठ्या प्रमाणात पूजन उपासना केली जाते. मराठी वर्षात श्रावणानंतर शिवपूजनासाठी महाशिवरात्रीचा दिवस अनन्यसाधारण महत्त्वाचा मानला गेला आहे. शिवभक्तांच्या दृष्टीने अत्यंत पवित्र असे एक व्रत आहे. रात्री शंकराची पूजा केली असता सर्व प्रकारच्या पापांचा नाश होऊन शिवलोकाची प्राप्ती, शिवाशी तादात्म्य, मोक्ष अशी फळे मिळतात, अशी शिवभक्तांची श्रद्धा असते. चतुर्दशी 2 दिवसात विभागलेली असेल तर ज्या मध्यरात्री चतुर्दशी येत असेल ती शिवरात्र मानली जाते. यावरून शिवरात्रीचा कालनिश्चय करताना दिवसाला महत्त्व नसून रात्रीला महत्त्व आहे हे स्पष्ट होते. नित्य शिवरात्र, पक्ष शिवरात्र, मास शिवरात्र, योग शिवरात्र व महाशिवरात्र असे शिवरात्रीचे 5 प्रकार असून त्यापैकी महाशिवरात्र ही सर्वश्रेष्ठ मानली जाते. तर जाणून घेऊया शिवरात्री आणि महाशिवरात्री यातील नेमका फरक तो. प्रत्येक मराठी महिन्यातील वद्य चतुर्दशीला शिवरात्री असते. माघ वद्य चतुर्दशीला महाशिवरात्री पर्व साजरे केले जाते. वर्षातील सर्व शिवरात्रीमध्ये या महाशिवरात्रीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी शंकर व पार्वती यांचा विवाह झाला होता, म्हणून हा दिवस महाशिवरात्री नावाने प्रसिद्ध झाला अशी कथा सांगितली जाते. शिवपुराणात महाशिवरात्री संदर्भात एक कथा आढळून येते. सृष्टीचे निर्माते ब्रह्मदेव आणि पालनहार श्री विष्णू यांच्यात श्रेष्ठत्वावरून जोरदार वाद झाला. दोघांचे भांडण सुरू असताना त्यांच्यासमोर एक महाकाय अग्निस्तंभ प्रकटला. या अग्निस्तंभाचे तेज पाहून दोघे जण स्तिमित झाले.
प्रकटलेल्या अग्निस्तंभाचा शोध घेण्यासाठी विष्णुदेवांनी वराह रूप तर ब्रह्मदेवांनी हंसाचे रूप धारण केले. काही केल्या या दोघांचा त्याचा आधी अंत समजेना. अखेर त्या अग्निस्तंभातून शिवशंकर प्रकट झाले. शिवतत्व या दिवशी प्रथम पृथ्वीवर अवतरल्यामुळे हा दिवस महाशिवरात्री म्हणून साजरा केला जाऊ लागला. तर मंडळी, तुम्हाला आजचा video कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा video तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण video पाहण्यासाठी Saiprabha या चॅनलला आजच सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.